Chandrapur जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील नेरी तळोधी रस्त्यावर असलेले शिरपूर गावालगत मामा तलाव फुटल्यामुळे शिरपूर गावातील अनेकांच्या घरात पाण्याने शिरकाव केला आहे. राज्य शासनाने 2 दिवसांपूर्वीच चंद्रपूर जिल्हा रेड अलर्ट घोषित केला होता. मात्र संबंधित प्रशासनाने शासनाच्या सूचनेची दखल घेतलेली दिसून येत नाही. चिमूर तालुक्यातील समाजसेवक, रुग्णसेवक प्रवीण वाघे यांची प्रतिक्रिया.
चिमूर तालुक्यातील सिरपूर या गावामध्ये, या सिरपूर गावामध्ये मामा तलाव जे आहे, ह्या गावाच्या लगतच एक मामा तलाव आहे आणि तो मामा तलाव फुटल्यामुळे ह्या सिरपूर गावाला संपूर्ण पाण्याने वेढा घातला आहे. साधारणतः 20 ते 30 घरांमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं आहे. तहसीलदार असेल, SDO असेल किंवा कुठलंही प्रशासन आतापर्यंत कुठेही आलं नाही. या माध्यमातून आम्ही विनंती करतो आहे की चिमूरचे तहसीलदार असेल, SDO असेल किंवा प्रशासन यांनी तात्काळ या गावामध्ये भेट देऊन काहीतरी उपाययोजना कराव्यात. ह्या गावाची साधारणतः लोकसंख्या आहे 3 ते 4 हजार लोकसंख्या.
मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.